जिल्हा सामान्य रुग्णालय अलिबाग येथील रुग्णाचा मंगळसूत्र लंपास, कर्मचारी व हॉस्पिटल स्टाफ विरुद्ध अलिबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सीसीटीव्ही कॅमेरा असतानाच हा चोरीचा प्रकार घडल्याने रुग्णालयातील सुरक्षेबाबतचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय अलिबाग येथील रुग्ण सुष्मिता रोहन कोळी, वय वर्ष 27, राहणार केळवणे, दत्त मंदिर, मोठा कोळीवाडा, तालुका पनवेल हिचा दिनांक 7/2/2025 रोजी दुपारी 12 ते 1च्या सुमारास बॅगेतून मंगळसूत्र चोरीला गेल्याची घटना घडली आहे. सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात आले असताना हा चोरीचा प्रकार घडल्याचे सदर घटनेची चौकशी करणे व तपास करण्यास पोलिसांसमोरही मोठे आव्हान आहे. फिर्यादी यांच्या म्हणण्यानुसार हॉस्पिटलच्या सिस्टर यांच्या सांगण्यावरून रुग्ण सुष्मिता कोळी हिचे दागिने चेंजिंग रूममध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्यासमोर काढण्यात आले असून त्यांच्या बॅगेत ठेवण्यात आले होते. रुग्ण बहिणीला लघवीसाठी घेऊन गेले असता सदरच्या रूममध्ये एक सिस्टर आणि कर्मचारी महिला गेल्याचे सांगण्यात आले आहे. चोरीला गेलेला मंगळसूत्र हा जुना वापर असून त्यांची अंदाजे रक्कम रुपये 1,50,000 इतक्या किमतीचा आहे. घडलेली घटना ही माणुसकीला काळीमा फासणारी असून या प्रकरणी रुग्णाची बहीण तेजश्री सतीश कोळी यांच्याकडून अलिबाग पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल करण्यात आली. अलिबाग पोलिसांकडून सदर प्रकरणी दखल घेत न्यायसंहिताप्रमाणे 12/2/2025 रोजी अलिबाग पोलीस ठाण्यात आरोपी शकून नाईक आणि हॉस्पिटलमधील स्टाफ यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास अलिबाग पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार म्हात्रे करीत आहेत. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.